माळेगाव यात्रा, खंडोबा रायांची माळेगाव यात्रा, खरंच आपण म्हणलं तसं दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा. या यात्रेमध्ये जवळपास 9 ते 10 लाख भाविक या यात्रेमध्ये येत असतात. त्या दृष्टीने आपण आणि ह्या ठिकाणी विविध स्पर्धा जसे शंकरपट, कुस्तीची स्पर्धा, लावणी स्पर्धा, कला महोत्सव, ह्या कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन हे विविध विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जात असतात. तसेच आपण सुरक्षेच्या दृष्टीने माळेगाव यात्रेमध्ये CCTVची प्रत्येक ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर स्पीकर अनाउन्समेंट करण्यासाठी स्पीकरची व्यवस्था केलेली आहे. तसेच आपण एक या ठिकाणी मिसिंग व्यक्ती हरवला, मुलगा, लहान मुलगा, स्त्री, तर या ठिकाणी एक आपण पथक तयार केलेलं आहे, एक टेबल तयार केलं आहे. त्यामध्ये अनाउन्समेंट करून सांगावं की तो मुलगा असा असा आहे, हरवला असेल तर संबंधित जवळच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या ताब्यात द्यावं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला, अशी आपण पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. हे पूर्ण यात्रा माननीय SP sir Avinash Kumar sir यांच्या अंतर्गत, यांच्या अंदर माननीय ॲडिशनल SP Suraj Gurav sir यांच्या निगराणीमध्ये ही पूर्ण यात्रा आहे. तसेच त्या आमच्या मदतीला SDPO Deglur Gosavi sir व SDPO Kandhar Ashwini Jagtap madam, तसेच पोलीस स्टाफ असा एकूण 1250च्या आसपास पूर्ण स्टाफ आहे या ठिकाणी. तर पूर्ण अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे.
सर, मागच्या वर्षी किती CCTV footage होते आणि यावर्षी किती वाढवण्यात आले?
गेल्या वर्षी अंदाजे 16 CCTV footage होते. यावर्षी आपण एक 22 CCTV footage वाढवलेले आहेत. स्पीकर पण आपण वाढवलेले आहे, स्पीकरची क्षमता.
तर या CCTVचा फुटेजचा खरंच फायदा होत आहे?
100% फायदा होतो. ज्या ठिकाणी क्राऊड जास्त आहे, एखादे व्यक्ती धिंगामस्ती करत आहे, त्याचा आपण ह्या ठिकाणी सर्व्हर रूम आहे चौकीमध्ये, त्या ठिकाणी आपण एक अधिकारी, दोन कर्मचारी कंटिन्युअसली त्यासाठी आपण नियुक्त केलेले आहेत. तिथून कंटिन्यू ते अनाउन्समेंट करतील. त्यासाठी आपण CCTVचा फायदा होतो आपल्याला.
तर काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे, आता संपणार आहे यात्रा, तर नागरिकांना काय आवाहन करशील यात्रेकरू?
यात्रेकरूंना आव्हान करेल की भाविकांना की सर्व वयोवृद्ध व्यक्तींनी शक्यतो यात्रेमध्ये सांभाळून यावे. लहान मुलांना जास्त गर्दीमध्ये घेऊन जाऊ नये. तसेच खिशी कापूपासून सावधान व्हावे. जर तशा काही असतील तर आपण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकामध्ये सूचना बोर्ड लावलेले आहेत, तर त्यामध्ये माझा नंबर आणि आमचे कर्मचाऱ्याचे नंबर दिलेले आहेत. जर काही अडचण असेल तर त्यावरती संपर्क करावा.